नमस्कार, मी Divya Walwadkar. तर आज आपण एक दिव्य स्तोत्राची अनुभूती घेणार आहोत, ज्याच्या प्रत्येक अक्षरात साक्षात गुरु माऊलींचा म्हणजेच दत्तात्रय भगवानांचा आशीर्वाद आणि वात्सल्य दडलेले आहे. तर हे स्तोत्र आहे श्री सिद्धमंगल स्तोत्र. तर मंडळी, हे स्तोत्र भगवान दत्तात्रयांचे कलियुगातील पहिले अवतार श्री Sripad Srivallabh स्वामी महाराजांना समर्पित आहे. श्री सिद्धमंगल स्तोत्राची रचना Sripad Srivallabh यांचे आजोबा श्री बापण्णाचार्युलू, ज्यांना सत्यऋषीश्वर असेही म्हटले जाते, यांनी केली आहे. असे सांगितले जाते की जेव्हा बापण्णाचार्युलू यांनी बालक श्रीपाद यांच्यामध्ये श्री दत्तात्रयांचे दिव्य रूप पाहिले तेव्हा त्यांना अतीव आनंद झाला आणि त्याच आनंदमयी अवस्थेत त्यांच्या मुखातून हे स्तोत्र प्रकट झाले. श्री Sripad Srivallabh चरितामृत या प्रासादिक ग्रंथाच्या सतराव्या अध्यायात या स्तोत्राचा उल्लेख आणि महत्त्व विशद केलेले आहे. हे स्तोत्र श्रीपाद श्रीवल्लभांना अत्यंत प्रिय आहे असेही मानले जाते. असं म्हणतात की या एका स्तोत्राचं भक्तिमय अंतःकरणाने पठण करणे म्हणजेच संपूर्ण Sripad Srivallabh चरित्रामृत ग्रंथाच्या पारायणाचं फळ मिळण्यासारखं आहे. केवढी मोठी शक्ती आणि कृपा असेल या स्तोत्रात, याचा विचार करूनही मन अगदी भारावून जातं. तर या स्तोत्राच्या प्रत्येक ओळीच्या शेवटी एक अत्यंत ऊर्जादायी आणि चैतन्यमय असा जयघोष आहे. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. याचा अर्थ आहे, हे प्रभू, तुमचा जय जयकार असो, तुम्ही विजयी व्हा, तुम्ही दशदिशांवर विजय मिळवा आणि तुम्हाला अखंड शाश्वत विजय प्राप्त होवो. ही केवळ स्वामींसाठी केलेली प्रार्थना नाही, तर हे पठण करणाऱ्या भक्ताला सुद्धा स्वामी विजयाचा, यशाचा आणि अभयाचा आशीर्वाद देतात. चला तर मग आपण सर्व मिळून श्रीपाद स्वामींचं प्रेमळ रूप आपल्या हृदयात साठवून अत्यंत भक्तिभावाने या दिव्य सिद्धमंगल स्तोत्राचं पठण करूया आणि त्यातील प्रत्येक शब्दाचा, प्रत्येक भावनाचा अमृततुल्य अनुभव घेऊया. श्री गणेशाय नमः. श्लोक पहिला. श्रीमदनंत श्री विभूषित अप्पल लक्ष्मी नरसिंह राजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. तर पहिला श्लोक स्वामींच्या तेजस्वी कुळाला, त्यांच्या नावातील दैवी तेजाला वंदन करतो. श्रीमदनंत श्री विभूषित. श्री म्हणजे केवळ ऐश्वर्य किंवा मंगलच नाही, तर ते साक्षात परब्रह्माची चेतना आहे, सौंदर्य आहे, कृपा आहे, साक्षात देवी लक्ष्मीच्या मांगल्याचं स्वरूप आहे. श्री अनंत म्हणजे काय? ज्याला मोजमाप नाही, ज्याला अंतच नाही. आपले स्वामी अनंत अशा दिव्य गुणांनी, अनंत अशा मांगल्याने आणि अनंत अशा करुणेने विभूषित आहेत. ते काळ आणि अवकाशाच्या पलीकडचे आहेत. अप्पल लक्ष्मी नरसिंहराज हे नाव त्यांच्या पित्यांचं अप्पलराज शर्मा आणि त्यांच्या आजोबांचं बापनार्य किंवा नरसिंह यांच्या नावाचा उल्लेख करतं. जणू काही ते सांगत आहेत की आपल्या पित्याच्या आणि आजोबांच्या पुण्यवान कुळात राजाप्रमाणे शोभणाऱ्या त्या संपूर्ण वंशाचा आपल्या दिव्य अस्तित्वाने उद्धार करणाऱ्या हे श्रीपाद स्वामी, तुमचा जय जयकार असो. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. जय म्हणजे तुमचा नेहमी जय जयकार असो. विजयी भव म्हणजेच तुम्ही सदैव विजयी व्हा. हा केवळ एक आशीर्वाद नाही, तर त्यांच्या मूळ रूपाचं, त्यांच्या सामर्थ्याचं ते वर्णन आहे. दिग्विजयी भव म्हणजे तुमचा विजय केवळ एका ठिकाणी मर्यादित न राहता तो सर्व दिशांना पसरो. तुम्ही संपूर्ण सृष्टीवर सर्व प्रकारच्या नकारात्मकतेवर विजय मिळवा. आणि शेवटी श्रीमदखंड श्री विजयी भव. तुमचा हा विजय साधासुधा नसो, तर तो श्रीमत म्हणजेच दिव्य तेज, ऐश्वर्य आणि मांगल्याने युक्त असो. अखंड म्हणजे तो कधीही खंडित न होणारा, सतत टिकणारा, शाश्वत असा विजय असो. म्हणजेच या संपूर्ण पहिल्या श्लोकातून आपण Sripad Srivallabh स्वामींच्या अनंत दिव्य स्वरूपाला, त्यांच्या पुण्यवान मातापित्यांना वंदन करत त्यांना त्रिकाल अबाधित, सर्व दिशांना पसरणाऱ्या आणि अखंड अशा मंगलमय विजयाचा जयघोष करत आहोत. आपण प्रार्थना करत आहोत की स्वामी, तुमचा हा दिव्य प्रभाव, तुमचा हा विजय सदैव असाच तेजोमय राहो आणि आम्हा सर्वांवर तुमची कृपादृष्टी असो. श्लोक दुसरा. श्री विद्याधरी राधा सुरेखा श्री राखी धर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. तर पहिल्या ओळीत म्हटलं आहे श्री विद्याधरी राधा सुरेखा श्री राखीधर श्रीपादा. इथे श्री विद्याधरी, राधा आणि सुरेखा या तिन्ही Sripad Srivallabh स्वामींच्या लहान भगिनींची, त्यांच्या प्रिय बहिणींची नावे आहेत. किती सुंदर आणि जिव्हाळ्याचा उल्लेख आहे ना हा. आणि स्वामी कसे आहेत तर श्री राखीधर श्रीपादा, आपल्या बहिणींनी प्रेमाने बांधलेली राखी ते धारण करणारे. याचा अर्थ त्यांच्या निरागस प्रेमाचा, त्यांच्या भक्तीचा स्वीकार करणारे आणि त्यांना रक्षण देणारे भाऊ असे हे श्रीपाद स्वामी आहेत. पण याचा गर्भित अर्थ खूप खोल आहे. जो कोणी भक्त श्रद्धेची आणि प्रेमाची राखी स्वामींच्या चरणी बांधतो त्या स्वामी त्याचे रक्षण करते बनतात. ते केवळ भौतिक संकटांपासूनच नाही तर जन्म मृत्यूच्या फेऱ्यांपासून रक्षण करणारे श्री राखीधर आहेत. आणि पुढे म्हटलंय श्री राखीधर श्रीपादा. श्री हे मांगल्याचं प्रतीक आहे. राखीधर म्हणजे ज्यांनी राखी धारण केली आहे. कोणी बांधली ही राखी? तर याच प्रेमळ बहिणींनी श्री विद्याधरी, राधा आणि सुरेखा यांनी आपल्या लाडक्या बंधू श्रीपादांना. तर ज्या श्रीपाद स्वामींनी आपल्या भगिनींकडून अत्यंत प्रेमाने बांधलेली ही पवित्र राखी धारण केलेली आहे त्या श्रीपादांना इथे वंदन केलेलं आहे. यामधून बघा, तोच परमेश्वर, तोच दत्तावतार, पण किती सहज आणि मानवी नात्यांमध्ये गुंफलेला दिसतो. यातून केवळ एक लौकिक नातं किंवा एक सोहळाच दिसत नाही, तर त्या दिव्य अवताराभोवती असलेलं शुद्ध प्रेम, वात्सल्य आणि स्नेहाचं एक पवित्र वलय आपल्याला इथे जाणवतं.
भगिनींच्या प्रेमाचं, त्यांच्या संरक्षणाच्या आणि शुभेच्छांचं प्रतीक असलेली ती राखी श्रीपाद प्रभूंनी धारण केलेली आहे. आणि मग या प्रेमळ संदर्भानंतर श्लोकाची दुसरी ओळ पुन्हा तोच विजयाचा, पराक्रमाचा आणि दिव्यत्वाचा जयघोष करते, जो आपण पहिल्या श्लोकात अनुभवला. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. अर्थात हे श्री विद्याधरी राधा आणि सुरेखा या भगिनींच्या राखीने विभूषित झालेल्या श्रीपाद स्वामी, तुमचा जय जयकार असो. तुम्ही सदैव विजयी व्हा. तुमचा विजय सर्व दिशांना पसरो आणि हा तुमचा विजय नेहमी अखंड, मंगलमय आणि दिव्य ऐश्वर्याने युक्त असाच राहो. जणू काही या भगिनींच्या निष्पाप प्रेमाचं बळ, त्यांच्या मंगलकामना आणि त्यांच्या शुद्ध भावना या सुद्धा स्वामींच्या अखंड आणि दिव्य विजयामध्ये एक महत्त्वपूर्ण अंश आहेत. पहिल्या श्लोकात आपण त्यांच्या दिव्यत्वाला आणि मातापित्यांना वंदन केलं, तर इथे त्यांच्या भगिनींच्या प्रेमाला आणि त्यातून प्रकट होणाऱ्या त्यांच्या सहज प्रेमळ रूपाला आणि त्या रूपाने प्राप्त होणाऱ्या विजयाला आपण नमन करत आहोत. श्लोक तिसरा. माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. तर तिसरा श्लोक स्वामींच्या परमपूज्य आई माता सुमती महाराणी यांच्या मातृप्रेमाला समर्पित आहे. माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित हा शब्दसमूहच किती भावपूर्ण आहे. वात्सल्य म्हणजे आईचं निखळ निरपेक्ष प्रेम आणि अमृत म्हणजे कधीही न संपणारा जीवन देणारा गोडवा, ज्यांचं पोषण केवळ अन्नाने नाही तर माता सुमतीच्या वात्सल्यरूपी अमृताने झालेलं आहे. असे हे श्रीपाद आहेत. ती विश्वशक्ती जी संपूर्ण जगाचं पालनपोषण करते, तीच शक्ती माता सुमतीच्या रूपात अवतरून आपल्या पुत्राला प्रेमाचं अमृत पाजत पाजत आहे. हा श्लोक आपल्याला शिकवतो की जेव्हा आपण ईश्वराकडे आईच्या मायेने निरागस भावाने जातो तेव्हा तो परमात्मा सुद्धा प्रसन्न होतो. अशा त्या भाग्यवान मातेच्या सुपुत्राचा आणि त्या वात्सल्याचा स्वीकार करणाऱ्या श्रीपाद स्वामींचा जय जयकार असो. आणि मग या मातृप्रेमाच्या भक्कम पायावर उभे असलेले श्रीपाद प्रभू त्यांच्यासाठी पुन्हा तोच विजयाचा पराक्रमाचा उद्घोष, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. अर्थात हे माता सुमतीच्या वात्सल्यरूपी अमृताने परिपूर्ण पोषित झालेल्या श्रीपाद स्वामी, तुमचा जय जयकार असो. तुम्ही सदैव विजयी व्हा. तुमचा विजय सर्व दिशांना सर्व लोकांमध्ये पसरो आणि तुमचा हा विजय नेहमीप्रमाणेच अखंड, दिव्य आणि मांगल्याने परिपूर्ण असा राहो. थोडक्यात हा तिसरा श्लोक आपल्याला आईच्या प्रेमाची महती सांगतो. भगवंत जेव्हा अवतार घेतात तेव्हा ते सुद्धा या मानवी भावनांच्या, नात्यांच्या बंधनातून जातात आणि त्यातील पावित्र्याचा देखील आदर करतात. माता सुमतीच्या या वात्सल्यपूर्ण आशीर्वादाचं बळ घेऊन श्रीपाद प्रभू आपल्या दिव्य कार्यासाठी सज्ज झाले आणि त्यांच्या त्या अखंड विजयाचा मार्ग अधिक प्रशस्त झाला, अशा सुंदर भाव या श्लोकातून आपल्याला पोहोचतो. श्लोक चौथा. सत्य ऋषीश्वर दुहितानंदन बापनार्यनुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. तर हा श्लोक स्वामींच्या आजोळाची, त्यांच्या मातृकुळाची ओळख करून देतो. सत्य ऋषीश्वर दुहितानंदन, दुहिता म्हणजे लाडकी मुलगी आणि नंदन म्हणजे आनंद देणारा मुलगा किंवा लाडका मुलगा. स्वामी सत्यऋषीश्वर नावाच्या महान तपस्व्यांच्या कन्येचे म्हणजेच माता सुमतीचे पुत्र आहेत. त्यांच्या आजोबांच्या तपश्चर्येचं आणि सत्याच्या साधनेचं तेज त्यांच्यात उतरलेलं आहे. बाप नार्यनुत श्रीचरणा, नुत म्हणजे ज्यांची स्तुती केली जाते, ज्यांचा जयघोष केला जातो. मंडळी, ही खूप ओळ ही ओळ खूप महत्त्वाची आहे. या श्लोकामध्ये आपल्या नातवाच्या म्हणजेच साक्षात Sripad Srivallabh स्वामींच्या पवित्र चरणांचं स्तवन करत आहे, त्यांची स्तुती गात आहेत. किती अद्भुत आणि दिव्य अनुभूती असेल ही. एक आजोबा आपल्या नातवामध्ये साक्षात परमेश्वराचं रूप पाहत आहेत आणि त्यांच्या चरणांना नमन करत आहेत. हे केवळ एक कौटुंबिक नातं नाहीये, तर ही भक्तीची, ज्ञानाची आणि शरणागतीची परमोच्च अवस्था आहे. श्रीपाद प्रभूंचे चरण इतके पवित्र आणि वंदनीय आहेत की त्यांचे आजोबा, जे स्वतः एक सिद्ध पुरुष होते, ते सुद्धा त्या चरणांची स्तुती करत आहेत. आणि मग अशा प्रकारे ज्यांच्या पवित्र चरणांचं स्तवन स्वतः त्यांच्या ज्ञानी आजोबांनी केलेलं आहे, त्या श्रीपाद प्रभूंच्या विजयाचा पुन्हा तोच गगनभेदी असा जयघोष, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. अर्थात हे सत्य ऋषी ऋषीश्वरांचे नातू आणि साक्षात श्री बापन्नार्याकडून ज्यांच्या चरणांची स्तुती केली गेलेली आहे त्या श्रीपाद स्वामी तुमचा नेहमी जय जयकार असो. अशा दिव्य कुळात जन्मलेल्या स्वामींचा जय जयकार असो. हा चौथा श्लोक आपल्याला केवळ श्रीपाद प्रभूंच्या कुळाची माहिती सांगत नाही, तर एका सिद्ध भक्ताने, एका ज्ञानी आजोबांनी आपल्या नातवातील देवत्वाला ओळखून केलेली ही स्तुती हे श्रीपाद प्रभूंच्या परमदिव्यत्वाचं एक प्रत्यक्ष आणि शक्तिशाली प्रमाण आहे. ज्यांच्या चरणांना इतक्या महान विभूतींनी वंदन केलं, त्यांचा विजय तर त्रिकाला बाधितच असणार. श्लोक पाचवा. सवितृकाठक चयन पुण्यफल भारद्वाज ऋषिगोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंडा श्रीविजयी भव. आता या श्लोकातील प्रत्येक शब्दाचा अर्थ आणि त्यामागील गहन भाव आपण अगदी सहज पण अचूक पद्धतीने समजून घेऊया. पहिल्या ओळीत म्हटलं आहे, सवितृकाठक चयन पुण्यफल भारद्वाज ऋषिगोत्र संभवा. यातील पहिला मोठा शब्द आहे सवितृकाठक चयन. आता हा शब्द थोडा मोठा आणि कदाचित अपरिचितही वाटू शकतो, पण याचा अर्थ खूप महत्त्वाचा आहे.
सवितृकाठक चयन हा एक अत्यंत प्राचीन, अत्यंत पवित्र आणि खूप मोठ्या विशेष अशा वैदिक यज्ञाचा प्रकार आहे. सवितृ म्हणजेच सूर्यदेवता, जी आपल्याला प्रेरणा आणि जीवनशक्ती देते. काठक हे यजुर्वेदाच्या एका शाखेचं नाव आहे, जी अतिशय प्राचीन आणि महत्त्वाची शाखा मानली जाते. आणि चयन म्हणजे अग्निचयन नावाचा एक मोठा विस्तृत असा यज्ञविधी, ज्यामध्ये विशेष प्रकारची वेदी म्हणजेच अग्निकुंड रचली जातात. थोडक्यात सांगायचं झाल्यास सवितृकाठक चयन म्हणजे सूर्यदेवतेला समर्पित असलेला यजुर्वेदाच्या काठक शाखा शाखेनुसार केला जाणारा एक अत्यंत श्रेष्ठ आणि पुण्यदायी असा महायज्ञ. अशा यज्ञामधून प्रचंड सकारात्मक ऊर्जा आणि दैवी पुण्यसंचय होतो. आणि Sripad Srivallabh स्वामी कोण आहेत, तर ते याच महायज्ञाचे पुण्यफल आहेत. पुण्यफल म्हणजे त्या महान यज्ञाच्या अनुष्ठानातून, त्या तपस्येतून, त्यागातून जे अलौकिक पुण्य जमा झालं, त्या पुण्याचं मूर्तिमंत गोड असं फळ म्हणजे साक्षात Sripad Srivallabh स्वामी. त्यांचा जन्म हा अशा महान पुण्याईचा परिपाक आहे, हे यातून सूचित होतं. तर पुढे म्हटलं आहे, भारद्वाज ऋषी गोत्र संभवा. भरद्वाज ऋषी हे सप्तऋषींपैकी एक अत्यंत तेजस्वी आणि पूजनीय ऋषी होते. गोत्र म्हणजे वंश किंवा कुळ आणि संभवा म्हणजे जन्मलेले किंवा उत्पन्न झालेले. तर Sripad Srivallabh स्वामी हे अशा महान भारद्वाज गो ऋषींच्या गोत्रात त्यांच्या पवित्र वंशामध्ये जन्माला आलेले आहेत. हे केवळ एक नाव नाही, तर एका महान आध्यात्मिक वारसाचं, एका तेजस्वी परंपरेचं प्रतीक आहे. समर्पित असलेला यजुर्वेदांच्या काठक शाखेनुसार केला जाणारा एक अत्यंत श्रेष्ठ आणि पुण्यदायी असा महायज्ञ. अशा यज्ञांमधून प्रचंड सकारात्मक ऊर्जा आणि दैवी पुण्याचा संचय होतो. आणि Sripad Srivallabh स्वामी कोण आहेत, तर ते याच महायज्ञाचे पुण्यफळ आहेत. आणि तोच दुसऱ्या ओळीतला विजयघोष, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. श्रीपाद स्वामी, तुमचा जय जयकार असो. तुम्ही सदैव विजयी व्हा, तुमचा विजय दशदिशांना पसरो आणि तो विजय नेहमीप्रमाणे अखंड दिव्य तेज, ऐश्वर्य आणि मांगल्याने परिपूर्ण असा चिरंतन राहो. तर बघा, हा पाचवा श्लोक आपल्याला श्रीपाद स्वामींच्या जन्माचं अलौकिकत्व पटवून देतो. त्यांचा अवतार ही काही सामान्य घटना नव्हती, तर त्याच्या मागे पिढ्यानपिढ्यांची साधना, महान यज्ञाचं पुण्य आणि श्री श्रेष्ठ ऋषींचा आशीर्वाद होता. आणि म्हणूनच त्यांचा विजय हा सुद्धा तितकाच दिव्य आणि अटळ आहे. श्लोक सहावा. दो चौपाती देवलक्ष्मीगण संख्याबोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. आता या श्लोकाचा अर्थ अगदी शांतपणे, सविस्तर आणि अचूकपणे समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूया, कारण यात एक विशेष घनसंख्या म्हणजेच एक अत्यंत गहन, रहस्यमय आणि संकेतांनी भरलेला संदेश किंवा संख्या दडलेली आहे. तर पहिल्या ओळीत म्हटलं आहे, दो चौपाती देवलक्ष्मी घन संख्याबोधित श्रीचरणा.
दो म्हणजे दोन अंक, चौ म्हणजे चार अंक आणि पती हा शब्द इथे प्रभू किंवा स्वामी या अर्थाने येतो, ज्याला काही विशिष्ट संख्यात्मक मूल्य दिले जाते, अनेकदा आठ किंवा नऊ. देव म्हणजे ईश्वरी शक्ती, ज्यालाही इथे संख्यात्मक रूपात पाहिलं जातं. लक्ष्मी, माता लक्ष्मी, जी ऐश्वर्य आणि मांगल्याचं प्रतीक आहे आणि जिलाही एक विशिष्ट अंक आठ किंवा नऊ असे संबोधले जाते. तर दो चौपाती देवलक्ष्मी हे शब्द वरवर पाहता साधे वाटत असले तरी श्रीपाद स्वामींच्या संदर्भात ही एक घनसंख्येचं, एका गूढ अशा सांकेतिक संख्येचं प्रतिनिधित्व करतात. आणि या गूढ संख्येचा अर्थ, त्यातील दिव्य संदेश कुणी प्रकट केला तर बोधित श्रीचरणा. बोधित म्हणजे ज्यांनी बोध दिला, ज्यांनी ज्ञान दिलं, ज्यांनी हा रहस्यभेद केला. आणि श्रीचरणा म्हणजेच साक्षात श्रीपाद प्रभूंच्या पवित्र चरणांनी, म्हणजेच त्यांच्या दिव्य मार्गदर्शनाने, त्यांच्या कृपेने हा गूढ अर्थ आपल्याला समजला. थोडक्यात श्रीपाद स्वामींनीच या सांकेतिक भाषेचा, या घनसंख्येचा अर्थ उलगडून सांगितला. यामधून श्रीपाद प्रभूंचं केवळ अवतारित्वच नाही तर त्यांचं जगद्गुरुत्व, त्यांचं गूढ ज्ञान सहजपणे प्रकट करण्याचं जे सामर्थ्य आहे ते आपल्याला इथे दिसून येतं. ते आपल्या भक्तांना अत्यंत गहन तत्वज्ञान अशा कोड्यांच्या संकेतांच्या माध्यमातूनही शिकवत असत. आणि मग अशा प्रकारे ज्यांनी आपल्या श्रीचरणांच्या माध्यमातून हे गूढ ज्ञान प्रकट केलं त्या श्रीपाद प्रभूंच्या विजयाचा तोच चिरंतन तेजस्वी जयघोष. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. अर्थात हे दो चौपाती देवलक्ष्मी या घनसंख्येचा अर्थ उलगडून दाखवणाऱ्या पवित्र चरणकमलांच्या स्वामी श्रीपाद प्रभू, तुमचा जय जयकार असो. हा सहावा श्लोक खरोखरच किती विलक्षण आहे. तो आपल्याला दाखवून देतो की श्रीपाद स्वामींची शिकवण किती गहन आणि बहुआयामी होती. ते केवळ उपदेशच करत नव्हते तर कधीकधी अशा रहस्यमय संकेतांमधूनही आपल्या भक्तांना आत्मज्ञानाच्या मार्गावर नेत होते आणि त्या ज्ञानाच्या प्रकाशात त्यांचा विजय अधिकच तेजस्वी ठरतो. श्लोक सातवा. पुण्यरूपिणी राजमांबासुत गर्भपुण्यफलसंजाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. तर हा श्लोक पुन्हा एकदा त्यांच्या जन्मामागे असलेल्या पिढ्यानपिढ्यांच्या पुण्याईचा उल्लेख करतो. यावेळी त्यांच्या आजीचा म्हणजेच पुण्यरूपिणी राजमांबा, राजमांबा नावाची एक पुण्यवान स्त्री, जी केवळ एक स्त्री नव्हती तर साक्षात पुण्याचे स्वरूप होती, जिच्या हृदयात भक्तीचा सागर होता. सुतगर्भपन सुतगर्भ पुण्यफल संजाता, तिच्या पुण्याच्या फळामुळे आणि तिच्या तीव्र इच्छेमुळे पवित्र गर्भातून म्हणजेच सुमती मातेच्या गर्भातून साक्षात दत्तात्रयांनी जन्म घेतला. मित्रांनो, यातून हेच शिकायला मिळतं की आपल्या पूर्वजांची भक्ती आणि सत्कर्म कधीही वाया जात नाहीत. त्या पुण्याईचं फळ म्हणून साक्षात परब्रह्म आपल्या कुळात अवतरू शकतात. अशा पुण्यवंतशील स्वामींचा जय जयकार असो.
श्लोक आठवा. सुमती नंदन नरहरी नंदन दत्तदेव प्रभू श्रीपादा, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. तर आठवा श्लोक हा या स्तोत्राचा कळस आहे, हृदयाचा ठोका आहे. तो थेट आणि स्पष्टपणे आपल्याला सांगतो की श्रीपाद स्वामी कोण आहेत. तर आधीच्या श्लोकांमध्ये त्यांच्या मानवी नात्यांचा उल्लेख केल्यानंतर आता त्यांच्या खऱ्या स्वरूपाचा साक्षात्कार होतो. सुमती नंदन म्हणजेच कोण, तर हे सुमतीचे लाडके पुत्र आहेत. नरहरी नंदन, नरहरी म्हणजेच अप्पलराज शर्मा यांचंच एक नाव, यांचे वंशदीपक आहेत. पण ते केवळ सुमती नरहरीचे पुत्र नसून दत्तदेव प्रभू श्रीपादा, ते साक्षात प्रभू दत्तदेव आहेत. तेच श्रीपाद आहेत. हीच तर त्यांची खरी ओळख आहे. कलियुगात आपल्यासारख्या सामान्य भक्तांच्या उद्धारासाठी स्वतः आदिगुरु दत्तप्रभूंनीच श्रीपाद म्हणून हा अवतार घेतलेला आहे. तेच आपले प्रभू आहेत, आपले स्वामी आहेत. त्या साक्षात दत्तस्वरूप श्रीपाद प्रभूंचा जय जयकार असो. हा आठवा श्लोक म्हणजे Sripad Srivallabh स्वामींच्या अवतारांचं सार आहे. मानवी रूपात जन्म घेऊनही ते आपल्या मूळ दिव्य स्वरूपाशी, आपल्या दत्तप्रभुत्वाशी पूर्णपणे एकरूप आहेत, याची ही निस्संदिग्ध घोषणा आहे. आणि म्हणूनच जेव्हा आपण श्रीपाद म्हणतो तेव्हा आपण साक्षात भगवान दत्तात्रयांनाच आवाहन करत असतो. ही श्रद्धा या श्लोकातून अधिक दृढ होते. श्लोक नववा. पीठिकापुर नित्य विहारा मधुमती दत्ता मंगलरूपा, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. आणि आता हा शेवटचा नववा श्लोक त्यांच्या चिरंतन अस्तित्वाचं आणि त्यांच्या कृपाशक्तीचं वर्णन करतो. पीठिकापुर नित्यविहारा. पीठिकापूर म्हणजेच आजचं आंध्र प्रदेशातील पिठापुरम, जे स्वामींचं जन्मस्थान आणि लीलाक्षेत्रही आहे. ते आजही नित्य निहा नित्यविहार करतात, म्हणजेच आजही ते तिथे सूक्ष्म रूपाने वास करतात. आपल्या भक्तांची हाक ऐकतात, त्यांच्यासाठी धावून येतात. ते फक्त एका स्थळापुरतेच मर्यादित नाहीत, तर भक्तांच्या हृदयातही ते नित्यविहार करतात. मधुमती दत्ता मंगलरूपा. मधुमती ही एक पवित्र नदी आहे किंवा एक आध्यात्मिक रूप असलेली देवी आहे. ती श्रीपादांच्या कार्यासाठी उपयुक्त मंगलमयी शक्ती आहे, दिव्य योग शक्ती आहे, जिच्यामुळे भक्तांना अद्भुत आणि दिव्य अनुभव येतात, त्यांची आध्यात्मिक प्रगती होते. स्वामी ही मधुमती योग शक्ती म्हणजेच भक्तीचा अवर्णनीय गोडवा प्रदान करणारे आहेत. त्यांचे हे मंगलरूप आहे, म्हणजे केवळ त्यांचं स्मरण केलं तरी आपलं कल्याण होतं, सर्व अमंगळ दूर होतं. अशा पिठापूर निवासी मंगलमूर्ती श्रीपाद स्वामींचा सदैव जय जयकार असो. तर मंडळी, हे आहे श्री सिद्धमंगल स्तोत्र आणि त्याचं अगाध महात्म्य. हे स्तोत्र म्हणजे केवळ शब्दांची रचना नाही, तर ही साक्षात गुरुमाऊलींची, दत्तप्रभूंची आपल्या भक्तांसाठी प्रेमळ हाक आहे. त्यांच्या कृपेचा अविरत वाहणारा झरा आहे. हे स्तोत्र आपल्याला थेट श्रीपाद स्वामींच्या कृपाछत्राखाली त्यांच्या प्रेमळ चरणांशी जोडतं.
मला खात्री आहे की या दिव्य स्तोत्राचा भावार्थ तुमच्या हृदयाच्या गाभ्यापर्यंत नक्कीच पोहोचला असेल. चला तर मग या सिद्धमंगल स्तोत्राला आपल्या नित्य उपासनेचा भाग बनवूया आणि Sripad Srivallabh स्वामींची कृपा प्राप्त करून आपलं जीवन मंगलमय, यशस्वी आणि आनंदमय बनवूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एक दिव्य, माहितीपूर्ण आणि भक्तिमय व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नामस्मरण करत राहा. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.